कनिक आता काय आपण आमरे पाटो बांध आहे कोणती सिर एकदम जाऊन लागायचं कनिक क्रण घर सजाऊ मारे घरे घर सजाऊ मारे घर You no. no. बापू के छे ए समाज जन जन्मे ना चले गो चले गो रे जिन सेवा बयान दीते कोनी दीते को को कोनी कोनी के जेता बयान दीते कोनी जन राम रा बापू ने हां अपन देते जा हां बल के बाल बल के लीदे न बल के कर पोजड़ी सोगे महाराज कोनी के अरे संत को हां कबीरा आज करनी करन रे? रे? ला रो आहे अरे आगे चलती है बोली होता आवाज धोली हायजल मनमोल काही वेदार भरोसो छेक्र हायजल मनमोल どうぞ。

मनीखरे उद्धव ठाकरे शरद पवार साठ वर्षी जे एकतीस वर्ष वेगवेगळे होते ती लागू लागू का म्हणजे भुडे बाई म्हणून क्या ना दे पण राज राजकोनी रो राजे बोरी चार वाजता उठ

बोरी ओरे कुटले मारो हात बोरी, हावने, कुटलं आोरी खावले हा नुकसान बीज उडा मनपेम दिसेनी मनप्रेम दिशे नी। दी बेटा दी बेटा पाच बेटी पाच बेठी हा बेटी लोवरी च बेठी लोवरी चोरी बोवा छोरा रोवा रोवा गयो गो तारे बिछुडा दिरा मठप्रेम ये मला ये बापू तारी मुरती नी, नारात ये मडपे मा ये झुलारे मा बापू तारी मूर्ति दिशे ये बापू मूर्ति करन तारी भेना we <tries>

ছো লাগে ভাবি করবো ছুটি बैन कुनाची कोण कुन कुनाचे सगळे सोळ रे वाह वाह अंतिल आसिला प्राणी माझे माझे मनुनी अरे मन क्या एकदम चले दावळा वाह

सचिन रुस्तुम राठोड रुपया अविनाशरावारे एक अंबादास पवार बापूर मोठा बेटा वरे सामूहिक गारा रुपया लखन पवार बापूर पोत वरे समूही गारा रुपया बेबाई दिलीप पवार बेटी वरे रुपया विजय लखन पवार कोकिरी सामुखी गारा रुपया देय मायाच भजन मंडळी अत्यंत ऋणीच चालू भजने आणि तातेराव पवार तातेराव टोपाजी पवार या बंधू सामोती सुद्धा एकवीस एक रुपयाचं प्रेम भेट देय मायाच तरी भजन मंडळी अत्यंत ऋणीच हमारो लखोसिंह महाराज इंदूर इंदुरसामती सुद्धा एकावन्न रुपया सप्रेम भेट दे मायच तरी धन्यवाद धन्यवाद सर चालू भजनी सुरुवात यार बाजीर नाही विठ्ठल महाराज येरो जी भजन छ हा चालू भजनी सुरुवात सेवन बोले वाचा कोणी खर लागत भजन बोले वाळ कोणी खर रंग रंगे रांगोरी सोबत

Gay reduce ब göz aunque या बहा को ब descript का बहा को डास OW लो worries एل ini again

अनेक लुगडा वाढतोरी दिन्याद्रु विला चेतन चलाजी महाराज महाराज आहे तो कलागो नामे करती नामे उदरती नामच तू नामच मार नवले माहिर नाम कला वाया माहिती वाया नाम कला कलाग पहिला नंबर हा तारोज नंबर तुंद तारोज नंबर मार नवले नाम लिदी नाम लिदी सूर्याला आग आहे सूर्याला दाग आहे आ सूर्याला आग आहे सूर्याला आग आहे चंद्राला दागाय चंद्राला राग आहे जो माझ्या नवऱ्याच्या गालावर राग आहे तोच माझ्या प्रेमाचा भाग आहे त्याला भणी खर एक छोरी कुवार छोरी नाम लिधी हा कुवार छोरी नाम लिदी नाम लिधी हा चिवडा खाऊ चिलो खाऊ जलेबी खाऊ कर... का नवराज नाही नाव कसा घेऊ का लगे खोदी कर हे नामे ती भाग्यवान चा काय लागत दादीर नंबर दादी नंबर लागो हां दादी नाम लिदी दादी नाम लिदी मकोनी बांडरी जुगा मकोनी बांडरी जुगा हार बोडी भारी बांडरी यार बोडी भांडरी बांडरी आवडार नामलो चावरे आतांडरी हे कर... हां हे <laughs> नामे ती रेवा चा काय तिकडचा माजर कुरियर नंबर लागो ओ बाहेर नंबर लागो कोरी लुगडा वाला नाम लिदी नाम लिदी नाम लिदी लुगडा वाला कोरी लिदी धारी होती बाबू धारी होती बाबू त्याला हिरवा कचपाला त्याला हिरवा कचपाला शामरा मेला म्हणून भीमराव टोपे हा ओ नामेती ठेवाच नाही करा नाही करा नाही हा, हा पादा तात रोहिनावा

La la la, la la la, la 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 Bye-bye. એમાંથી અવાજ નીકળે છે એમાંથી ધ્વનિ નીકળે છે પણ એ શરીર એને પાત તેરો દેહ આજો છે आज तेरस धन वेगे सवार अन्नदान होनी खर बापे ये बापूर अंग तैयारी वेगी जायरी होनी खर अंगेर वर्षे वन छुट्टी मरे होनी खर महाराज चक बोले वाला थोड़ा थोड़ा सेवन बोले वाला चा अब आपनों महाराज बोले वाला चा होनी खर करना शिवाले नमराज